सण म्हटला की मिठाई तर झालीच पाहिजे. तर आज आपण कुठल्याही प्रकारचा मावा किंवा दूध न वापरता अगदी मजेदार असा रसमलाई रोल बनवून तयार केला आहे. नमस्कार मित्रांनो, डिलिशियस फूड्स मराठीमध्ये मी माधुरी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर मग वेळ न घालवता आपण या मजेदार रसमलाई रोलच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले एका मिक्सरच्या भांड्यात आपल्याला एक वाटी साखर घ्यायची आहे. वजनी प्रमाणात म्हणाल तर साधारणतः शंभर ग्रॅम इतकी साखर मी घेतली आहे. यामध्ये तीन वेलदोडे आपल्याला घालायचे आहेत. आता साखर एकदा मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायची आहे. साधारणतः अशा प्रकारे मी साखर या ठिकाणी बारीक करून घेतली आहे. अशा पद्धतीने साखर बारीक केल्यामुळे काय होतं की वेलदोडे अगदी साखरमध्ये पूर्णपणे मिक्स होऊन जातात. तर आता या ठिकाणी मी दोनशे ग्रॅम पनीरचे छोटे छोटे क्यूब्स करून घेतलेले आहेत, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहे. आता पनीर आणि साखर आपल्याला एकदा व्यवस्थितपणे दळून घ्यायची आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे मी पनीर आणि साखर व्यवस्थितपणे दळून घेतलेली आहे. आता तयार झालेलं सर्व मिश्रण आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी सर्व मिश्रण मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला एक कप मिल्क पावडर घालायची आहे. वजनी प्रमाणात म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्रॅम इतकी मिल्क पावडर मी यामध्ये घातलेली आहे. साखर शंभर ग्रॅम घातली आहे तर त्याच्या दुप्पट आपल्याला मिल्क पावडर या ठिकाणी घालायची आहे. आता सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थितपणे एकजीव करून घ्यायचं आहे. जर हे मिश्रण तुम्हाला थोडंसं पातळ वाटत असेल तर यामध्ये थोडीशी मिल्क पावडर तुम्ही घालू शकता किंवा घट्ट वाटत असेल तर थोडंसं दूध तुम्ही यामध्ये घालू शकता. आता पोळपाटाला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि तयार झालेल्या मिश्रणाचा गोळा आपल्याला पोळपाटावर काढून घ्यायचा आहे. तर आता या मिठाईच्या गोळ्याला आपल्याला एक लांबट आकार देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी याचा रोल तयार करून घेतला आहे. आता हा तयार झालेला रोल आपल्याला एका बटर पेपरवर काढून घ्यायचा आहे. यावर तुम्ही तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट्स कट करून घालू शकता. ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर रोल एकदा पुन्हा आपल्याला सेट करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी रोल एकदा मी व्यवस्थितपणे सेट करून घेतलेला आहे. तर आता या मिठाईला अगदी मार्केटसारखा लुक देण्यासाठी मी यावर थोडासा सिल्वर पेपर लावणार आहे. तुमच्याकडे सिल्वर पेपर नसेल तर नाही लावला तरीसुद्धा चालतो. सिल्वर पेपर लावल्यानंतर पुन्हा एकदा मिठाई आपण व्यवस्थितपणे सेट करून घेऊया. तर या ठिकाणी मी मिठाई अगदी व्यवस्थितपणे सेट करून घेतलेली आहे. तर आता तयार झालेला रोल आपल्याला छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की चाकूच्या मदतीने मी छोट्या छोट्या शेप्समध्ये रोलला कट करून घेत आहे. तर ही मिठाई बनवताना आपण कुठल्याही प्रकारचा मावा किंवा दूध या ठिकाणी वापरलेला नाही आणि तरीसुद्धा याला आलेले टेक्स्चर तुम्ही बघू शकता की अगदी दाणेदार असं टेक्स्चर या ठिकाणी आपल्या मिठाईला आलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये घरच्या घरी फक्त चार साहित्यात आपण हा मलाई रोल बनवून तयार केलेला आहे. तर अगदी कुठल्याही प्रकारची मेहनत न घेता किंवा दूध न आटवता फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही मिठाई आपण बनवून तयार केलेली आहे. तर अगदी झटपट तयार होणारा हा मलाई रोल तुम्ही सुद्धा घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.